ए सुग्र्या, माझा बाप कुठल्या हुद्द्यावर होता?
हा कोतवाल.
कोतवाल.
कोतवालाला पगार कोण देत असत?
गव्हर्नमेंट.
मग काय तुमच्या आया गव्हर्नमेंट पशी होत्या होय रे?
का रे?
का रे?
ओ ही भांडणाचं.
उलटच बोलायला लागलाय.
उलटा काय बरगाडीत न बोलतोय काय?
ए बरे बघ नंदा,
ह्याला
हा हा
तुला एक ताकीद देतो. ही दोन पोती गव्हाची आहे ती ना, कोतवाल होता तुझा बा, गेलं तरी जाऊ दे.
हा हा आयराला गेलं का कोपरा पातूर वगाळ येऊस तर बायकांनी खीर खाल्ली.
आता हे जायला मग तुझ्या बापाच्या दिसाचं घातलं कशाला?
हा सोडलं म्हणून नवल झालं का?
ए बरे बाकी दोन पोती गव्हा सोडली, पण पैशाचा हिसाब द्यावा लागतोय तुला.
हा ए गड्यानो, असल्या अट्टीनं तर देणारच नाही.
तुम्ही सांगा बरं का गावाला याला, याला नीट समजावून सांगा तुम्ही,
नाही बांधणंच याला नीट सांगा, मरल माझ्या हातनं.
हे बघ, हे माणूस लय रागीट आहे.
पैसे द्यावं लागते.
हा
हा तुम्ही एवढं सांगू नका सर, तुला पैसे
ही जर खवळ
याला नीट सांगा, ह्याला
द्यावं लागते. तू बाजूला सर, तुम्ही बाजूला सारखा, तू पण माझ्या वाटत तुला पैसे द्यावं लागते ना, पैसे
याला नीट याला नीट सांगा.
तुला पैसे द्यावं लागते ना, पैसे तुम्ही सारखा उभा, तू सर बाजूला, पैसे द्यावं लागते ना तुला, पैसे तुला पैसे द्यावं लागते मर्दा.
आहे का नाही कोण?
गोयंदा मर्दा,
ए,
गोयंदा
त्याला वाटतंय का
कुठं गेला रे?
उठला का?
कुणीकडे गेला?
बरं वाटलं का?
का रे?
लगा माती तोंडात गेली, माती तुझ्या तोंडात माती गेली मर्दा.
कुणाच्या? अरे वाचला म्हणून पाया पड.
हा बघा
आता जीवच मारत होतो खाल्लं, काय केलं ते तुम्हाला माहित नाही.
कुणाला जीव मार
मेलो का?
आयला मेला का काय रे?
आता गावची जत्रा बंद पडली.
हा काय झालं?
मेलो किती बघा ना, मेलो.
मी आला
ए नंदा,
तो नरड कशाला दाबलं?
हाय का नाही गा, हाय का नाही भांडणासाठी कशी जत्रा बा?
काय लागा पाच सातशे रुपयासाठी
ए ए त्याला जरा अंकल मालता जरा नाश्ता करतो.
आता काय लागा
ए नंदा नाश्ता करतो का?
बोल
ए नाश्ता करतो का नाश्ता?
यार, चांगलं सांग की त्याला.
लका जीट आधी
ए मटण आणलंय, मटण खातो का मटण? आईला मी याला काय केलं?
कायच बोल नाही
नंदा दारू आणली थोडी, दारू पितो का?
बरे आहे का?
बरे आहे का?
त्याच्या पाय तर पैसे बुडवले याने.
खायाचं म्हणलं का नाही, दारूच म्हणलं का लगेच इथं झाला, बापावर गेला का नाही?
वाचला रे तुम्ही, वाचला दोघ.
कोण वाचला? आम्ही वाचलो. हे बघा थोरात,
हा
हा हा हा
तुम्हाला एक टाकी देतो, सगळीजण गाववाली आहे. दहा जणांचा पैसा खाणार, दहा जणांचा पैसा खाईल तो दहा जणांच्या नरकात जात असतो.
अरे त्याच्या वंशालाच कोण राहणार नाही.
तू आमच्या गावात ही पुढारी नाही पाहिजे, ह्याला हाकलून द्या.
द्या गावाच्या बाहेर.
त्याला सांगा ताकीद का
कोण?
तू गावाच्या बाहेर.
कुणाचं गाव?
आमचं
घ्या बोखांडे.
आता कसं काय करायचं?
गावात राहायचं नाही.
नाही राहायचं.
अरे जा जा तू.
हा
जा
शेजाऱ्यानं कोंबडं झाकून ठेवलं म्हणजे काय तांबडं फुटायचं राहत नाही.
जा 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 लय छान आहे
जा जा जा, लय शान
हा,
जा.
आहे तू.
आणि तुम्ही बी लय शहाणा आहे.
आणि गावात राहू नको जा.
आणि तुला वाट तुला वाटतं काय तू एकटा गेला म्हणजे आमची दादा नाही जत्रा बंद पडून टाक.
राहते
आणि आम्ही म्हणलो काय?
तू जा, लय शान आहे, तुझ्या बायकोला पण घेऊन जा.
शिवाच्या आत फिरू नको.
अरे जा ए कारभार रंगे
हा जा.
काय झालं बोंबलायला?
ये.
इकडून आली रंगी, तिकडून आली रंगी. रंगी काय तोंडाला बांधली का काय तुमच्या?
आईला ही तर बायको सारी गावाला साथ देते. अगं नवऱ्याला बायको साथी असावी पण साडेसाती नसावी.
काय मी साडेसात आहे काय
हा,
बायको तरी नीट बोलती का रे?
मग?
हा.
तुझ्यामुळे तर गाव समजा तुटून माझ्यावर पडलं, माझ्या नावाने ही खडी फोडायला लागली.